नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे. आज आपण चोपडा तालुक्यातील वडगाव सीम या गावामध्ये आलेलो आहोत. आज दिनांक 22/6/2025 रोजी शेतकरी आहेत चंद्रकांत नरहर बाविस्कर यांच्या क्षेत्रात आलेलो आहोत शेती शिवारसाठी. तर आपण बघू शकतायत केळी कशी आहे. नेटसर्फ कंपनीचे 40% जैविक खत फवारणी वापरलेला रिझल्ट आणि 60% रासायनिक. बघा कसा वादा निघालेला एकदम परिपूर्ण. वादा चांगला असला तरच केळीची निसवड आणि केळीच्या फण्या पण व्यवस्थित निघतात. शेतकऱ्यांकडे तर जाऊच आपण, परंतु तुर्तास आपण बघा. असं नाही की कुठलं एकच झाड आहे, आणि झूम करून पण आपणच दाखवतो. हे बघा, बघू शकता केळीची निसवड कशी निघालेली आहे. शेतकऱ्यांकडे जाऊच आपण. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चंद्रकांत नरहर बाविस्कर.
गाव आपलं?
वडगाव सेम, तालुका चोपडा,
जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव.
तरी आपणास केळी कशी वाटत आहे?
एकदम सुपर.
40% जैविक दिलेलं आहे आपण आणि 60% रासायनिक आहे.
रासायनिक.
हे म्हणजे मी सांगतोय म्हणून का तुम्ही सांगताय म्हणून, ते फक्त शेतकऱ्यांना कळाला तर बरं होईल.
नाही नाही, मीच सांगतो ना.
हे आपलं खोड आहे का रोप आहे हे शेतकऱ्यांना सांगाल तर बरं होईल.
रोपाखालील खोड.
रोपाखालील खोड आहे हा.
हां.
आपली सप्टेंबर महिन्याची लागवड आहे हा.
सप्टेंबर महिन्याची लागवड.
हे आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, कंबळ मोडणे चालू आहेत आणि पत्ती कापणे पण चालू आहे. असं नाही की फक्त एकच झाड आहे, तुम्ही कुठलंही झाड बघू शकता. चला नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.